तर हॅलो गाईस, स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर. तर दोन दिवसानंतर आता ब्लॉग आलाय. तर मी गेलतो उपवनलाच असंच, तर उपवनला राऊंड मारायला, तर भाचीला आणलं एक गिफ्ट. तिथं दिसलं, हे बघा, हे
पांडा.
पांडा, हे भाचीसाठी घेऊन आले. ॲक्च्युली द्यायचं आहे व्हॅलेंटाईनचं आहे, पण बोललं ते दिसलं तिथं इंटरेस्टिंग, म्हणलं भाचीची आठवण आली, म्हणून हे देऊया भाचीला आपल्या. तर आता तिला द्यायला आलोय घरी. हे घेतलं तिथून मागाशीच. तर आता तिथं व्हिडिओ काढायला लक्षात नाही राहिलं, अच्छा लगेच घेतलं फास्ट फास्ट आणि आलो. आणि हा बघा कसं असतं नाच नाच. ते घेतलं अचानक फास्टमध्ये आणि आलो. आता हिला देऊया, हे आहेत आता घरामध्येच. चला आता जाऊया घेऊन. ते आहेत आणि दा- भाच्या आली इथं दोन दिवस, भाच्या आली दोन दिवसानंतर, तर तिला एक गिफ्ट देऊया.
हीच बेले ना, हीच बेले ना,
आता मगाशी घेतलं म्हणून चालू द्यायला.
ही बेले की बात.
हा वाजव वाजव, नाही वाजणार, दरवाजा डोक. कैसा आहे ॲक्च्युली व्हॅलेंटाईन्स आहे, पण भाचीची आठवण आली तर भाचीला घेतलं मी.
पाकर.
करता अरे इथं बघ,
पाकरा उडून जाईल, पाकरा उडून जाईल.
कर ना, चल ना. अरे दरवाजा उघड. ताई, हे बुड्ढी, तारकी दुकान. हॅलो you guys. आता जर हे येता यायचं, मी येणार नाही, मग आधीच सांगतो आतमध्ये मी येणार ना आतमध्ये, इज्जतीत बाहेर यावे सगळ्यांनी. नाही नाही नाही, हे बघा, हे ब्लॉग मध्ये यायचं ना म्हणून लपताय सगळे.
Hello guys.
Hello. आणि दादा बघा ब्लॉग बनवतोय. कोण आहे बघू, कोण आहे दाखव तर.
हाय गाईज, कोण आलंय बघा मला भेटायला.
अरे हे बघा, हे बघ, हिला घे, हिला घेऊन आलं गिफ्ट.
मामा आले आहेत,
ए ए प- इथे छोटू, छोटू इथे ये. इथे जेवते बिवते मी आतमध्ये ये ना सगळ्यांनी इथे ये रे. अरे नाही ठेव.
मामा आलेला आहे.
हे काय करतोय तू?
हॅलो, आम्ही पण ब्लॉगर आहे.
किती वर्षांनी भेटले मामा.
आई, आवाज कुठला येतोय?
ही बघ, ही ही बघ, ही बघ, किती किती असते.
च्या गावात ते बोला भूत कुठं असते?
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
इथे दे, इथे दे. गाईस, ती भूतीन बघा कशी असते. मी मला आवाज कुठून येतोय हे बघा. ए इथं ए चेहरा दाखव, ए म्हातारे दाखव ना. बघ, नाही तर कोपर खेरण्याला येणार नाही तुझ्या इथं. ग बस, चेहरा दाखव, चेहरा दाखव. दाखवत नाही. आणि हे बघा गिफ्ट. ए इथं ते गिफ्ट दाखवतो ना, घेऊन आलं काय ते.
दे, मी व्हिडिओ काढतो.
हे बघा.
ओ पांडा, वाव, ए वाव,
आर्यन हे हे तू पण ब्लॉग काढवतो ना?
क्या बात आहे. बघूया आम्हाला आमच्यासाठी काय आणले.
अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग चालू आहे गाईस.
अरे.
जाऊ दे.
हे वाव, सो स्वीट.
हे हे लावू नंतर.
पांड्याची नाडी भान.
अरे नीट धर ना कॅमेरा आर्यन, फालतू गिर ना.
अरे नीटच आहे ना.
थांब, दिसतंय का नीट? थांब.
थांब.
हे बघा, हे बटन कुठं आहे?
ये वाव, किती छान. ए वाव
लाईट घालू.
वाव, छोटी ते ब्लू वाला लाव ना लाईट.
याला पण मारू का? लाईट लाव, लाईट लाव.
छोट ब्लू वाले लाव.
हे घे,
हळूहळू चेंज कर.
सगळे लाव, ब्लू पण लाव.
असंच मार त्याला.
पकड,
नॉर हळू चेंज, हळू मार, हळू मार.
आणि एक ब्लू लाव, एक व्हाईट लाव.
घे घे, ताई धर.
एक व्हाईट लाव ना, एक व्हाईट लाईट लाव ना छोटी. ओ सो क्यूट.
लाव, व्हाईट लाव.
तुमच्या काळात होतं का असं काय?
नाही, ते काय आहे?
कशी आहे?
Thank you, thank you मामा.
हे चार्जिंगच आणि हे लाव.
Lovely gift.
हे बघ, हे बघ. हे हसू नको तिकडनं, समजलीस काय?
So cute.
व्हिडिओ मध्ये आलीस तू, व्हिडिओ मध्ये हसताना आता.
Wow, असंच असं आहे.
व्हायरल.
उद्या ब्लॉग मध्ये बघ, उद्या ब्लॉग मध्ये बघ तुझा चेहरा.
वाव
हे देखो.
वाव, या आवडला मला.
देत.
सावीला आवडला आहे. हा हा हा, पप्पी घेतली.
कसं आहे गिफ्ट? कसं आहे? आवडलं का? हे एवढं ब्लर का दिसतंय? थांबा गाईस, कॅमेरा पुसतो आधी. बाबू बाबू, हे बोल ना काहीतरी.
अरे चार्जिंग नाही त्याला, तेवढी ती चार्जिंग नाही लावली त्याला.
आता तो आवाज करत होता. दे बघ,
यार खरंच खूप भारी यार. खायला आम्हाला नाही यायला.
चांगलं आहे का हे? आता ही सगळं खात बसेल गाईज आता. हे बघ, खेळत बसले. होय, मी घेऊन आलोय, मी
मस्त आहे, खूप छान.
मी घेऊन आलोय.
हॅलो.
अरे बोलतच नाही, याचं चार्जिंग नाही वाटतं.
हलून हलून तू तोडशील तू अजून.
चला, कसं आहे? पाहिजे का? हे घे, मार मार मार.
चालू आहे.
लास्टला आपोआप चेंज होणार आहे.
हे बघा, मगाशी हे ब्लॉगर बनले, यांचे ब्लॉग संपले.
आता हे बघा, आपोआप चेंज होत आहे काकी.
<laughs> काकी काही काय बोलतोय हे आर्यन, काय बोलतो ताईला माझ्या?
बुक्कीत टेंगुळ आले ना तुला, बुक्कीत टेंगुळ आले तुझ्या.
काकी.
हा
काकी
धर.
हे बघ कसे gift.
Hi, wow, how lovely,
Actually मग तिथून बनवायला पाहिजे होता, ते मस्त होतं, पण मी लक्षातच नाही माझ्या बनवायचं.
so sweet.
चला आता एक खेळत बसेल, आपण थोड्या वेळाने घरी निघूया. ए दे ना ताई, दे तिला.
चार्जिंग नाही रे त्याला, दे इकडे चार्जिंगला लावायला.
हे बघा. हम्म.
दे इकडे.
ताई दिसतोय का मी?
नाही.
दिसतोय का? <laughs> ब्लॉग चेहरा लपू नको, दिसलीस तू आधीच.
अंगठी दिसते.
अंगठी दिसू दे.
चला हे काय चेहरा दाखवत नाही. चला नाही ना दाखवला तिचा चेहरा.
कळत नकळत काय तर सांगायचा नसतो कोणाला.
तिला व्हिडिओ पाठवतो, थांब. हळू हळू
मामाने आणलेलं गिफ्ट खूप आवडलंय आम्हाला, हे ना? तर तुझा कलर चेंज होईल का?
होईल का ग कलर चेंज? होईल का कलर चेंज?
तुझा चेंज कलर होईल का?
कलर होईल का चेंज तुझा?
काळीची गोरी होशील तू.
नाही होणार, नाही होणार.
काळी आणि गोरीचा मिक्स रंग आहे मधला.
जाऊन तर मी येणार नाही कोपर खैरणीला, जा.
कधी येणार तू? येणार तर पुढच्या अनेक वर्षापासून, अनदी काळापासून येतच आहेस.
परफ्यूम
मी येणारच नाही का?
हे बरं झालं, हे सी पिन भेटलं चार्जिंग तुम्हाला पण यूज होईल.
हे ना तर बघ. हा टाईप सी भेटली, चार्जिंग एकदम भारी.
तुम्ही लोक बिझी
बाचीची मजा आहे पण. काय ग मजा आहे की नाही? मजा आहे की नाही?
Lovely gift, thank you, thank you.
Ajinkya दादा बोल चांगलं काय
कसं आहे गिफ्ट? कसं आहे? येऊ द्या, येऊ द्या. गिफ्ट कसं आहे?
काय
गिफ्ट एकदम सुंदर आहे, छान आहे, मस्तच आहे, आम्हाला
चांगलं.
तुला गिफ्ट आणत
आवडलंय, है ना?
Thanks. Love you.
तुला आवडला?
आमची सावी एवढी छान खेळतीये.
केली पहिले पहिले.
तुला आवडला का ग?
क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप, ये clap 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 clap, come on, clap clap. आवडले, आवडले आम्हाला.
इथं बघ, इथं बघ. गाईस तुम्हाला एक जरा काहीतरी दाखवायचं होतं. हा थांबा. ए दादा,
याला नाव काय द्यायचं?
हा परफ्यूम आणलाय, दाखव.
हा एक परफ्यूम आणलाय, त्यांना देतो.
मला वाटलं
अत्तर आहे
छोटीला द्या.
घेणार.
अरे छोटी इथं ये. काय ना, अरे झालं इथं चालू झालं.
नाही दुसरं आहे, चांगलं आहे.
याचं नाव.
छोटू अरे ये ना दोन मिनिटं.
अरे छोटू काय, छोटू आहे का ती?
अरे ती छोटूच आहे, तिला छोटूच बोल.
काय नाव आहे?
नाही मोटू आहे.
बघा आली नाही तर तुझी व्हिडिओ याच्यावर टाकीन ना युट्यूबला.
त्याला नाव पांडाच आहे तर पांडाच राहणार तो.
बघ ना आली तर युट्यूबला टाकीन मी.
रंगीरा, रंगीरा, रंगीरा.
अरे ये ना दोन मिनिटं.
अरे यार
अरे इथं ये लवकर ये, बघ युट्यूबला टाकीन लवकर.
रंगीला नाव ठेवायचं, रंगीला.
अरे ये ना.
रंगीला पांडा.
पांडा अबे रंगीला ए.
इथे इथे दोन मिनिटं आहे, दोन मिनिटं.
ये ना इकडे.
अरे आता एवढी तर दिसली, आता काय.
काहीच हे वास घ्यायचा.
हम्म.
आई शपथ, काही का कसं वाटलं, कसं वाटलं? इथे लवकर ये.
काय काय?
परफ्यूम एवढा भारी आहे ना काही. दाखव दादा, ए परफ्यूम दाखवतो.
दाखव दाखव मला. काय आहे त्याच्यात एवढं?
हा तो वास घे.
मस्त आहे.
अरे अमू नको.
अरे वास घे ना.
थिनर सारखा वास येतोय.
नाही ग,
अरे लांब परफ्यूम
अरे ते
जवळ घे, जवळ घे, नाका जवळ घे जरा.
आहे, जवळ घे आणि वास घे नाही.
अरे हात झोंबायला लागला माझा.
पॉवरफुल आहे तो. हा ठेव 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 ठेव.
ठेव ठेव, तुझं काय कामात नाही, तू ठेवून दे
काय आहे?
आता भिगणार तू.
फोन.
अरे मग काय आहे त्याच्यामध्ये?
हात माझा जळायला लागला लिटरली.
गाई, हिला पण चक्कर आली दोन मिनिटासाठी. काय आलं?
हात जळायला लागला लिटरली एवढा.
झालं, ओव्हर ऍक्टिंग चालू.
नाही, थोडा थोड्या वेळाने बघ, चांग एकदम भारी
सिरियसली.
ए कसं आहे ताई, कसं आहे?
स्मेल येतो बघ, थोड्या वेळाने बघ. धु- धुवायचं नव्हतंच तू, चोळायला पाहिजे होतं.
ए ए धरा रे.
थोड्या वेळाने स्मेल बघ किती मस्त येतो.
थिनर टाईप काय वेगळाच आहे, पण तो एकदम स्ट्रॉंग प्लस स्ट्रॉंग आहे.
हा बोल
नाही, थोड्या वेळाने हाताला घे, हाताला.
नको.
नको अमो.
नाही नाही, आणि चोळा हातावरती.
बाबू,
ठीक आहे,
हातावर घे आणि वास घे.
बाय. ए या बाबूला ना.
नंतर स्मेल मस्त आहे.
आता दे घे, आता घे वास घे.
आणि चोळ ते चोळ, हातावर चोळ.
हा हा बाय, झोपा झोपा.
आणि बघा, ही बघा कशी बसली,
ते
बसण्याची स्टाईल बघायची. आली का झंझना, आला का?
हे बघ,
इटा बाय, इटा बाय.
हा बा, ते बघा.
चांगलं नाही रे स्मेल.
नंतर तो फ्रेग्रन्स एकदम फुलांसारखा येतोय.
पहिले पहिले डार्क काय नाही, पहिले डार्क वास येतो, नंतर एकदम
हा पहिला कसा लसूणचा ठेचा
अरे पण स्किन
स्मेल फुल.
कसा असतो तसा आहे ना.
बघ ना, हे झाली.
ठेचा नाही, थोडासा
काय नाही झालं.
अरे बघ तर ब्लाउजला
टर्पेंटाईन थिनरचा असतो, नंतर मग फुलासारखा वास येतो.
हे घे, हे बघा.
स्पॉट पडले पटकन त्याचे.
दादा
नाही,
हा एक सेकंड.
माय स्किन सेन्सिटिव्ह.
तुझी स्किन तिकडे सेन्सिटिव्ह आहे, पण नाही, आता फुलांसारखा वास येतोय.
आईस कशी उलट्या मांड्या घालून बसायची तशी बसते.
अं, आपला हा असतो ना, कसं सांगू तुला,
चला गाईस, आता निघूया घरी. चल बाबू, Bye bye
तुझ्यासाठी आहे. नाही, हे माझ्यासाठी ना.
बाय बाय. तिला पण यायचं आहे आमच्यासोबत. बाहेर यायला फुल इंटरेस्टिंग आहे. ये चल ना बाबा. चप्पल.
तू बक्कल, तू बक्कल.
चला बाय बाय. ही मागे स्वतःचा चेहरा लपवते हलकट.
बाबू बाय, आज पण लागणार आहे थोडीशी, बघते थोडा ताप आला ना तरी तीन नंतर
जाऊन दे, लपू द्या. बाय बाय कर.
मागे लागलेली
जाऊ दे, तिला पण यायचं घरी. ए चला बाय बाय.
Bye bye.
चला गाईस निघूया. आणि आजचा आपला ब्लॉग एवढाच होता. आता डायरेक्ट घरी जातो आणि झोपायचं, सकाळी उठायचं आहे. आणि चला भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि ताईला गिफ्ट आवडले, काहीतरी घेऊन आलो फर्स्ट टाईम, आवडलं ते पण स्वतःच्या पैशाने आणलं, आवडलं. चला जाऊया, भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्याचा व्लॉग ब्लॉग पण अजून एक आहे, तो उद्या काढणार आहे ब्लॉग, समजेल तुम्हाला कुठला ब्लॉग येतो. चला.